नमस्कार मंडळी, शिल्पासोबत स्वादिष्ट चविष्ट आणि बरंच काही आपले स्वागत आहे. तर पहा, आज आपण वाफेवरची दुधी भोपळ्याची भाजी बनवलेली. याला आपण पाणी वगैरे अजिबात काय घातलेलं नाही, त्याच्या अंगच्या पाण्यातच ही भाजी शिजवलेली आहे आणि फारच चविष्ट ही भाजी लागते. तर ही भाजी कशी बनवायची ते आज आपण पाहणार आहोत. अतिशय साधी सोपी अशी ही रेसिपी आहे. हा पहा, कोवळा लुसलुशीत असा भोपळा आपल्याकडे आहे. तर दुधी भोपळ्याचे अनेक फायदे आहेत, जसे की वजन कमी करण्यास, पचन सुधारण्यास, रक्तदाब नियंत्रित करण्यास ठेवण्यास मदत करते. त्यात फायबर, पोटॅशियम आणि पाणी भरपूर असल्याने हृदय निरोगी ठेवते आणि बद्धकोष्ठता दूर करते. दुधी भोपळा त्वचेसाठी देखील फायदेशीर आहे आणि शरीराला थंडावा देते. दुधी भोपळा मधुमेहाच्या रुग्णांसाठी देखील चांगला मानला जातो. दुधी भोपळ्यामध्ये पाण्याचे प्रमाण जास्त असल्यामुळे ते शरीराला हायड्रेटेड ठेवण्यास मदत करते. दुधी भोपळा खाताना आंबट पदार्थ टाळावेत, कारण त्यामुळे गॅस किंवा अपचन होऊ शकते. कधी कधी दुधी भोपळा कडवट असू शकतो, त्यामुळे तो खाऊ नये. कडवट दुधी खाल्ल्याने आरोग्यास हानी होऊ शकते. बघा, अशा प्रकारे आपण दुधी भोपळा बारीक चिरून घेतलेला आहे, स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेला आहे. तर बारीक चिरल्यामुळे वाफेवरची भाजी खूप छान होते. आता याला आपण फोडणी करतोय. एक कढई छानपैकी तापून घेतलेली आहे. तर मी आजारी असल्याने मी काही ही रेसिपी शूट करत नाही आहे, माझी आईच बनवते आणि तीच शूट करते. तर काही प्रॉब्लेम असल्यास प्लीज माफ करा आणि रेसिपी शेवटपर्यंत पूर्ण बघा. बघा, मोहरी टाकले फोडणीला छानपैकी. मोहरी तडतडली की आपल्याला जिरे घालायचे आहेत. तर आता मोहरी आपली तडतडत आहे छानपैकी. याच्यामध्ये आता आपण जिरे घातलेले आहेत. जिरे छान तडतडले आहेत. याच्यात तुम्ही हिंग आणि कढीपत्ता देखील घाला. माझ्याकडे सध्या हिंग आणि कढीपत्ता नाही म्हणून मी घातलेला नाही आहे. आणि आता बघा, छानपैकी झालं आहे आपलं हे तडतडून. आता याच्यामध्ये आपण लसूण घातलेला आहे चिरलेला. लसूण तुम्ही ठेचून देखील घालू शकता. मी चिरून घातलेला आहे, म्हणजे आईने चिरून घातलेला आहे. आणि आता काही मिरच्या चिरून घातलेल्या आहेत आणि हे छानपैकी परतून घ्यायचं आहे. मस्त असं छान सोनेरी रंगावर सगळं परतायचं आहे. तर पहा, आता याच्यामध्ये आपण दुधी भोपळा घालणार आहोत. छानपैकी हा असा आपल्याला मस्त परतून घ्यायचा आहे. तुम्हाला याच्यात टोमॅटो घालायचा असेल तरी तुम्ही घालू शकता, पण अशा पद्धतीची देखील भाजी टोमॅटो न घालता देखील ती छान होते. तर बघा, अशा प्रकारे छानपैकी आई दुधी भोपळा परतून घेत आहे मस्तच. पहा, असा आपला दुधी भोपळा दिसत आहे. छानपैकी वाफ आलेली आहे दुधी भोपळ्याला. पहा, किती छान दिसत आहे आपला दुधी भोपळा कोवळा. आता याच्यामध्ये आई हळद घालते. हळद घाल घातलेली आहे. हळद घालून थोडंसं याला आपण परतून घेऊयात. मीठही घातलेलं आहे बघा आईने. आणि आता मीठ घालून झालं की आता छानपैकी आपण त्याला परतून घेऊयात. बघा छान परतून घेतोय आपण हा दुधी भोपळा. किती सुंदर कलर दिसत आहे या दुधी भोपळ्याचा. पहा छानच मस्तच, अगदी कोवळा लुसलुशीत असल्याने फारच चविष्ट लागतो हा भोपळा अशा प्रकारचा. तर पहा आपला छान परतून झालेला आहे दुधी भोपळा. आता यामध्ये थोडंसं लाल तिखट आपण घालणार आहोत. तुमच्याकडे जे कोणतं लाल तिखट असेल ते तुम्ही घालू शकता. घरगुती मी लाल तिखट जे आहे बनवतो आपण ते घातलेलं आहे. तर आता छान परतून घ्यायचं आहे दुधी भोपळा मस्तच. पहा छानपैकी परतून घेतलेला आहे, त्याचा रंगही छान दिसत आहे. आणि आता थोडा वेळ आपल्याला झाकण ठेवून याला वाफ काढायची आहे. तर पहा आता छान हा दुधी भोपळा आपला परतून झालेला आहे, फारच छान दिसत आहे. झाकण आपण ठेवलेलं आहे. आणि हा शेंगदाण्याचा कूट आहे बघा. आता आपण एक शिज शिजला आहे आपला दुधी भोपळा. आता ह्याच्यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट घालत आहोत. तुम्हाला जर खोबरं घालायचं असेल तर तुम्ही खोबरंही घालू शकता. शेंगदाण्याचं कूट घालून थोडंसं झाकून ठेवलं आहे, हलवायचं नाही, असंच झाकून ठेवायचं आहे. आणि नंतर मग उघडून ते हलवून घ्यायचं आहे. बघा हलवून झालेलं आहे आपलं शेंगदाण्याचं कूट. आता याच्यात मस्त कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीर जास्त प्रमाणात घातल्याने देखील दुधी भोपळा फार चविष्ट होतो. तर पहा अशा प्रकारे आपली दुधी भोपळ्याची वाफेवरची भाजी तयार आहे. तुम्ही अशा प्रकारची दुधी भोपळ्याची पाणी न घालता वाफेवरची भाजी करून बघा, फारच चविष्ट लागते. तुम्ही भाताबरोबर, पोळीबरोबर, भाकरीबरोबर खाऊ शकता, पण शक्यतो ज्वारीच्या भाकरीबरोबर ही भाजी फारच छान लागते. अशीच एक साधी सोपी छान अशी रेसिपी घेऊन आपण पुन्हा एकदा भेटूयात. तोपर्यंत बाय बाय, गुड डे, धन्यवाद, टेक केअर, स्वस्त खा.